अभिनेता सलमान यांच्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटवर झालेल्या गोळीबारानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी सलमानची भेट घेतली. या भेटीवेळी सलमान आणि त्यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांनी दिलासा दिला. तसेच सरकार सलमानच्या पूर्ण परिवाराच्या पाठीशी आहे. त्यांची सुरक्षा करणे ही सरकारची जबाबदारी आहे. पुन्हा असे धाडस कोणीही करू नये याची काळजी सरकार घेईल. संबंधित गँगला पोलिसांच्या मदतीने आम्ही संपवू, असे मुख्यमंत्री म्हणाले. भेटीनंतर मुख्यमंत्री म्हणाले, ही आमची सदिच्छा भेट होती. त्यांच्या घरावर गोळीबार केलेल्या आरोपींना मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. सोमवारी गुजरातमधील भुजमधून विकी गुप्ता आणि सागर पाल या दोघांना अटक झाली. ते बिहारचे आहेत. सध्या पोलीस चौकशी करत असून त्यांना पंचवीस एप्रिलपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. चौकशीनंतर सत्य समोर येईल. सखोल चौकशीच्या सूचना पोलीस आयुक्त व मुंबई पोलिसांना दिल्या आहेत. या भेटीवेळी माजी आमदार बाबा सिद्दीकी, आमदार झिशान सिद्दीकी आणि युवा सेनेचे राहुल कनाल उपस्थित होते. गोळीबाराच्या घटनेमागे नेमके कोण आहे त्याचा शोध घेऊन पोलीस कठोर कारवाई करतील. यापुढे अशा प्रकारची हिंमत कोणीही करू नये अशी जरब पोलीस त्यांच्यावर बसवतील. सलमान खानसह त्यांच्या नातेवाईकांची सुरक्षा वाढविण्याच्या सूचना आयुक्तांना देण्यात आल्या असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. सलमान खानच्या मुंबईतील निवासस्थानाबाहेर गोळीबार करणाऱ्यांना दोघांना गुजरातमधून अटक करण्यात असल्याची माहिती पोलिसांनी मंगळवारी दिली असून पुढील तपास सुरू आहे.